तुळजापूरच्या भवानी मातेचे माहेरघर मानले जाणाऱ्या राहुरीतून भवानी मातेच्या पालखी खणा नारळाने ओटी भरून खेळवत ट्रॉलीमध्ये शहरात मिरवून तुळजापूरकडे जाण्यासाठी मोठ्या उत्साही वातावरणात प्रस्थान झाले. तुळजापूर येथील नवरात्र उत्सवासाठी आज राहुरीच्या शिवाजी चौकातील श्री तुळजाभवानी मातेच्या मंदिरात देवीचे मानकरी व भगत यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. यावेळी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, सुजाताई तनपुरे, हर्ष तनपुरे, माजी आमदार शिवाजीराव कर्डिले आदींच्या हस्ते पालखीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर शिवाजी चौकात पालखी खेळवण्यात आली. फुलांनी सजवलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये पालखी ठेवून मेन रोड, आझाद चौक, शनी मारुती चौक, नवी पेठ, शुक्लेश्वर चौक, स्टेशन रोड, कासार गल्ली, कानिफनाथ चौक, क्रांती चौक, सोनार गल्ली मार्गे कोळीवाडा येथे पालखीचे राहुरीकरांनी खणा नारळाने ओटी भरून मनोभावे दर्शन घेतले. यावेळी गगनचुंबी तोफांची सलामी देत भंडाऱ्याची मोठ्या प्रमाणात उधळण करण्यात आली. राहुरी नगरपालिकेच्या वतीने मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे तसेच माजी नगराध्यक्षा डॉक्टर उषाताई तनपुरे यांनी पालखीचे पूजन केले. कोळीवाडा येथे पालखी मुळा नदीतून देसवंडीकडे रवाना करताना हजारो भक्तांनी आई राजा उदो उदो तुळजाभवानी माता की जय असा जयघोष करत पालखीचे प्रस्थान झाले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.